कशा आहात? सगळ्यांची दिवाळीची तयारी सुरू असेल. आज आपण करणार आहे एक स्पेशल अशी बर्फी, रवा बेसन बर्फी. यामध्ये रवा, बेसन आणि मावा खवा असं घातलेलं आहे आणि अप्रतिम टेस्टची बर्फी आहे. बघा तुम्ही कशी काय वाटते ते आणि याची रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडलं की लगेच तुम्ही पटकीने लाईक करा, कमेंट्सही करा. अशी स्पेशल बर्फी आहे ही. साधारण आपण या सगळ्या प्रमाणामध्ये अर्धा किलोपेक्षा जास्त बर्फी केलेली आहे ही.
साधारण पंधरा मिनटं आपण भाजून झालेलं आहे आणि आता आपण हे पूर्ण भाजल्यावरती काढून ठेवणार आहे आणि पाक करायला घेणार आहे मी. आता इथे आपण एक कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला थोडी जास्त हवी असेल, खूप गोड तर थोडी जास्त घेतली तरी चालेल, पण एक कपपेक्षा कमी नको आहे आपल्याला. आणि यामध्ये साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे आपण. बघा, अगदी पाव कप मी पाणी घेतलेलं आहे आणि आता हे सगळं असं एकत्र करायचं आहे. याला उकळू द्यायचं चांगलं. साखर बुडेल एवढं पाणी घालून आपण आता हा याचा पाक तयार करतोय. तर हा आपण पक्का पाक, थोडा गोळीबंद पाक म्हणतो तसा करायचा आहे. साखर विरघळू द्यायची चांगली आणि उकळू द्यायचा. लक्षात येतंय तुमच्या, पाक असा झालेला आहे. तार अशी येते बघा थोडी. हां, मध्ये आपण केशर जे केलेलं आहे तेही घालायचं आहे. परत पातळ होऊ शकतो पाक, म्हणून आपण परत थोडंसं गरम करायचं आहे. वेलदोड्याची पावडर, इलायची पावडर घालायची. त्यानंतर आपण जो खवा घेतलेला आहे तोही यामध्ये घालायचा आहे. खव्याने मस्त टेस्ट येते बघा. असा हा खवा गरम केला मी थोडासा, असा सगळा खवा यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे. खवा नसेल तर तुम्ही इथे मिल्क पावडरची पेस्ट थोडी घातली तरी चालेल. मिल्क पावडरने टेस्ट चांगली येईल. अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी पाहत राहा कायम Aparna's Kitchen. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला प्लीज कंटाळत जाऊ नका, कमेंट्सही करा. आता बघा, हे उकळायला लागलेलं आहे मिश्रण सगळं. खवा घातलेला आहे आपण आणि आता यामध्ये आपण मगाशी भाजून ठेवलेला रवा आणि बेसन घालणार आहे. बघा, रव्याचं मिश्रण आपण घालत आहे. गॅस बंद करणार आहे मी. एक पंधरा मिनिटं आपण आता झाकून ठेवायचं आहे. हे अगदी पातळ आहे आता. एक पंधरा ते वीस मिनिटात हे घट्ट होतं बॅटर. आता असं आपण थाळा घेतलेला आहे, त्याला मी इथे तूप ब्रश करून घेते. थोडं तूप लावायचं, कट्ट्यावर लावलं, बटर पेपरला लावलं तरी चालेल, तुम्हाला जसं सोयीचं पडेल तसं लावा. पण याला थोडीशी हाईट असते, बर्फी आहे ही, त्यामुळे असं मी कड असलेलं घेतलेलं आहे. हे बॅटर बघा असं थिक झालेलं आहे, घट्ट होत आलेलं आहे आणि एक दहा पंधरा मिनिटात याची वडी पडणार आहे. तर आपण हे सगळं या थाळ्यामध्ये ओतूया. रवा भिजलेला आहे चांगला.
अशी आपली बेसन बर्फी तयार झालेली आहे, रवा बेसन बर्फी. वरती आपण आता याला काजू घालूया आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्ही वेगळ्या वेगळ्या अशा प्रकारच्या दिवाळीसाठी काय रेसिपीज करणार आहे यावर्षी त्याची मला माहिती सांगा, म्हणजे कळू देत की प्रत्येकांना काहीतरी वेगळे काय करतात ते. आता आपण याला वर्क लावायचं आहे. असं मी सिल्वर वर्क घेतलेलं आहे, प्युअर वर्क आहे, कारण आजकाल प्युअर वर्क मिळत नाही. वडी चांगली सेट व्हायला मला तीन तास तरी लागले, अर्धा तासात नाही झाली. हे असं वर्क नुसतं कागद आपण केला की बरोबर आपल्या बर्फीला चिकटतं. अशा पद्धतीने वर्क लावून घ्यायचं. काजू तर आपण लावलेले आहेतच सुरुवातीला, पण आत्तासुद्धा आपण लावू शकतो. सॉफ्ट असतं ही.